पैठण तालुक्यातील दादेगाव जहांगीर येथे वाळू चोरांनी मांडला अक्षरशः उच्छाद. ठिकठिकाणी हजारो ब्रास अवैध वाळूचे साठवले जाणारे ढिगारे. महसूल व प्रशासन त्याचे पथक गार झोपेत. पैठण तालुक्यातील निर्ढावलेल्या वाळू माफियांनी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच आपले डोके वर काढत पुन्हा सक्रिय झाले आहे. या वाळू चोरांनी गोदावरी नदीच्या काठावरील वडवाळी तसेच दादेगाव जहांगीर येथील स्मशानभूमी शेजारील गोदापात्रात रात्रीच्या वेळी अक्षरशः उच्छाद मांडत दुथडी भरून वाहत असलेल्या गोदावरी नदीच्या पात्रात जीवाची पर्वा न करता झटपट पैसा कमवण्याच्या लालसेने यारी व केनी या यंत्राच्या साह्याने भरमसाठ अवैध वाळू उपसा करून त्याची मोठमोठाली ढिगारे साठवत आहेत. परंतु याकडे महसूल प्रशासनातील कोणत्याही कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचे लक्ष जात नसल्याने तालुक्यातून अवैध वाळू उपसा करण्यास त्यांनीच मूक संमती दिली आहे की काय, असा प्रश्न आता जनतेला पडला आहे. सद्यस्थितीत गोदावरी नदीत पाणी सोडले असल्याने ती दुथडी भरून वाहत आहे. परंतु वडवाळी दादेगाव जहांगीर येथील काही राजकीय पाठबळ असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या वाळू चोरांनी त्यांची कोणतीही पर्वा न करता केवळ झटपट पैसे कमवण्याच्या नादात गोदावरी नदीकाठांना आपले गावे टार्गेट केले करत रात्रीच्या व पहाटेच्या सुमारास गोदापात्रात उतरून यारी व केनी या यंत्राच्या साह्याने बिनधास्तपणे अवैधरित्या वाळूचा उपसा करून गोदावरीच्या काठावर त्याचे मोठे मोठे ढिगारे करून कधी महाकाय हायवा तर कधी मिनी हायवा व टिप्पर या वाहनातून रात्रीच्या वेळी अंधारातून ऑर्डरप्रमाणे बांधकाम चालू असलेल्या नियोजित ठिकाणी 30 ते 40 हजारात विक्री करून आपले उखळ पांढरे करत आहे. तालुक्यातील या गावच्या गोदापात्रातून होत असलेल्या बिनदिक्कत व भरमसाठ अवैध वाळू उपसा रोखण्याबाबत व कारवाई करण्यास स्थानिक महसूल प्रशासन कोणतेही पाऊल का उचलत नाही? या वाळू तस्करांना व महसूल प्रशासनाने अवैध वाळू उपसा व वाहतूक करण्यास मूकसंमती दिली आहे का, असा प्रश्न तालुक्यातील सुज्ञ नागरिकांना पडला आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.